श्री राम जय राम जय जय राम सत्तावीस जून शाश्वत शाश्वतचे सुख कसे लाभेल असे पहा एखादा प्रवचन करणारा घ्या किंवा मोठा वैदिक कर्मे करणारा घ्या त्याला त्यापासून समाधान मिळते असे नाही तो असमाधानातच असतो कळू लागल्यापासून आपण सराचाराने वागत असून आणि देवधर्म करीत असूनही आपल्याला समाधान लाभत नाही याचे कारण काय तर आपले ध्येय निश्चित झालेले नसते आपण नीतीने वागतो ते लोकांच्या भीतीने कारण आपण वाईट वागलो तर लोक आपल्याला नावे ठेवतील लौकिकासाठी केलेले कर्म कधीही समाधान देऊ शकत नाही पापकर्म करणाऱ्यालाही समाधान लाभत नाही कारण त्याला सुद्धा आपण करतो हे वाईट आहे असे वाटतच असते एकदा एक ग्रहस्थ माझ्याकडे आला आणि म्हणाला देवापाशी काही न्याय नाही तो अगदी अन्यायी आहे मी त्याला विचारले असे झाले तरी काय त्यावर तो म्हणाला मी कधी कोणाचा पैसा खाल्ला नाही सदाचरणाने वागलो पण मी फक्त एक मजली घर बांधू शकलो आणि माझ्या हाताखाली काम करणाऱ्या एका बेकारड्या कारखुनाने पैसा खाऊन माझ्या घरासमोर दुमजली घर बांधले मी त्याला विचारले मग तुम्ही का नाही पैसा खाल्ला त्यावर तो म्हणाला मला तसे आवडत नाही लोक नावे ठेवतील तेव्हा जे कर्म लौकिकासाठी केले त्याने कधीही समाधान मिळू शकणार नाही प्रपंचात सुख लाभावे म्हणून आपण देवाचे करतो आणि लौकिकासाठी नीति धर्माने वागतो मग त्यातून शाश्वतचे सुख कसे लाभेल अंगावर चांगले दागिने घातले उत्तम लुगडे नेसले परंतु कुंकू जर कपाळाला नसेल तर या सर्वांची काय किंमत तसेच जर देवाचे प्रेम नसेल तर त्या सत्कर्मापासून तितकासा उपयोग होणार नाही या उलट देवाच्या ठिकाणी अत्यंत प्रेम असून सुद्धा जर आश्रण नसेल तर ती परमार्थाची इमारत टिकू शकणार नाही खरोखर परमार्थ अत्यंत सोपा आहे विद्वान लोक तो उगीच अवघड करून सांगतात चांगले काय आणि वाईट काय हे कळायला लागल्यापासून जो त्याप्रमाणे वागेल त्याला खात्रीने परमार्थ साधेल परमार्थ पर कोणत्याही एका गोष्टीने साधू शकेल एक देहाने साधूची संगत दुसरी संतांच्या वाङ्मयाची संगत आणि त्याचप्रमाणे पुढे आचरण आणि तिसरी भगवंताचे नामस्मरण नाम घेतल्याने त्याची संगत आपल्याला अखंड लाभू शकेल संतांनी सांगितले ते संशय न घेता विश्वासाने करणे ही पहिली पायरी आणि ते पुढे निश्चयाने श्रद्धेने आणि प्रेमाने चालू ठेवणे ही शेवटची पायरी हाच शाश्वत समाधानाचा मार्ग आहे आजचे बोरवचन जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव परमार्थ राम राम राम। नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जय रघुवीर समर्थ